Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
म्हणजे राज्यामध्ये काही घडलं, यांच्या घरामध्ये काही घडलं तरी देवेंद्र फडणवीस. उद्या उद्धव ठाकरे बोलेल माझ्या आदित्यचं लग्न होत नाही कारण का देवेंद्र फडणवीस. त्याचा दिवा विझला किंवा त्याचा दिवा उठत नाही त्याचा विषय नाही देवेंद्र फडणवीस. त्याला मुलं आवडतात तो विषय नाही देवेंद्र फडणवीस. कधी कधी उद्धव ठाकरेंची जीभ घसरत नाही, कधीही त्या दुसऱ्या तुतारीवाल्यांची जीभ घसरत नाही, कधी काँग्रेसवाल्यांचा तर जीभ तर हाडत नाही, म्हणून त्यांना काय विषयच राहत नाही. जीभ फक्त आमचीच घसरते आणि आम्हाला काय आता त्याच्या काय फिकीर पडली नाही. कारण का तुम्ही अगर आमच्या नेत्यावर बोलाल, तुम्ही अगर आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना वाकड्या नजरेने बघाल तर तुम्हाला सूद समेत तुमची टीका परत तुमच्याकडे पाठवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे आणि म्हणून आम्ही कोणालाही अंगावर घेण्यासाठी तयार आहोत.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 शॉप्स, 15 ऑफिसेस, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
दबडेजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्या इथे आज आवर्जून उपस्थित आहे. दबडेजींना मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो. काही दिवसा अगोदर आमच्या गोपीचंद पडळकरजींचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की नितेशजी, आपल्याला अशा अशा तारखेला माझ्या अतिशय जवळच्या सहकारीचा वाढदिवस आहे आणि तुम्हाला सांगलीला यायला लागेल. आता एवढ्या फायर ब्रँड नेत्यांनी फोन केल्यानंतर आमची काय हिंमत होत नाही त्याला नाही बोलण्याची, आणि म्हणून लगेच बोललो की येतो. कारण का फायरिंगमध्ये मी आणि गोपीचंदजींनी PhD केलेली आहे. आमची इथून गोळी सुटल्यावर तिथून गोळी सुटते आणि मध्ये नेमकं कोण वाचलं तर आमचे सदाभाऊ आहेत कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी. आणि म्हणून आमच्या गोपीचंदजींनी फोन केल्यानंतर आज सकाळी तसं पण मी आपल्या सांगलीमध्ये सकल हिंदू समाजाच्या मोर्चासाठी येणारच होतो आणि त्याच्यावर गोपीचंदजींचा फोन आल्यानंतर मी आपल्या ह्या कार्यक्रमाला आज आवर्जून उपस्थित आहे. मला विश्वास आहे की पंकज जबडेजींना भविष्यामध्ये निश्चित पद्धतीने ते ताकदीने मोठं करतील, वाढवतील आणि भारतीय जनता पक्षामध्ये एक स्थान मिळवून देतील. यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलाही दोन विचार नाही, दोन विचार. कारण का शेवटी कोण मागे असतं हे महत्वाचं आहे. कोण तुमच्या डोक्यावर हात ठेवतं, पक्षाचा कुठला नेता हा आपल्या कार्यकर्त्यासाठी किती ताकद लावतो आणि माझ्या कार्यकर्त्यावर येणारं संकट हे माझं संकट आहे म्हणून जो नेता समोर जातो त्याच कार्यकर्त्यासाठी एवढीच गर्दी जमू शकते. ह्याचं उत्तम उदाहरण आजचा वाढदिवस आहे. बसलो होतो आणि मी त्यांना सांगितलं की उद्या जरा सांगलीला चाललोय, गोपीचंद पडळकरजींचा फोन आलाय, त्यांच्या कार्यक्रमाला मला जायचं आहे. मला राणे साहेब लगेच बोलले की नितेश फायटर मुलगा आहे, तू निश्चित गेला पाहिजे. राणे साहेबांनी सांगितलं की ज्या पद्धतीने गोपीचंदजी आज महाराष्ट्रामध्ये जे काय लढा देतात, ज्या पद्धतीने बोलतात, ज्या पद्धतीने समोरची काय तळामाळ न ठेवता उभा आडवा चिरतात, म्हणून अशा नेत्यांची महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला गरज आहे. म्हणून आम्ही एक दुसऱ्याला ताकद देण्यासाठी आज इथे आलेलो आहे. शेवटी मी सदाभाऊ, आमचे गोपीचंद पडळकरजी आणि अन्य आमचे भारतीय जनता पक्षाचे जे नेते मंडळी आहेत, भारतीय जनता पक्ष म्हणून आज महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करत असताना आम्हाला असंख्य वेळी तुम्ही पाहत असाल की आम्ही समोरच्या जो आमचे विरोधक आहेत त्यांच्यावर ज्या पद्धतीने आम्ही आक्रमण करतो, कधी कधी खालच्या पातळीची टीका करतो, समोर आलेला कुठलाही व्यक्ती, कुठलाही नेता, मग तो कोणी असेल, पण तो अगर माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर बोलत असेल तर त्याला काही सोडायचं नाही, हेच हेतू ठेवून आम्ही सगळेजण आज काम करतोय.
आम्हाला टॅक्स लागत नाही. हे मीडियावाले आमच्याबद्दल सतत दाखवतात, जीभ घसरली, जीभ फक्त आमचीच घसरते, समोरच्या वाल्यांची कधीच घसरत नाही. ते आमच्या वैयक्तिक टीका आमच्यावर करणार, घाणेरडा आमच्यावर बोलणार, आमच्या घरातल्या लोकांवर अपशब्द वापरणार. कधी कधी उद्धव ठाकरेंची जीभ घसरत नाही, कधीही त्या दुसऱ्या तुतारीवाल्यांची जीभ घसरत नाही, कधी काँग्रेसवाल्यांचा तर जीभचा हाडत नाही, म्हणून त्यांना काय विषयच राहत नाही. जीभ फक्त आमचीच घसरते आणि आम्हाला काय आता त्याच्या काय फिकीर पडली नाही. कारण का तुम्ही अगर आमच्या नेत्यावर बोलाल, तुम्ही अगर आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना वाकड्या नजरेने बघाल तर तुम्हाला सूत समेत तुमची टीका परत तुमच्याकडे पाठवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे आणि म्हणून आम्ही कोणालाही अंगावर घेण्यासाठी तयार असतो. आम्ही नाही बघत, कशाला बघायचं, कशाला दयामाया दाखवायची. ते आमच्या नेत्यावर बोलताना काय पातळी राखतात, कधी त्यांच्या शरीरावर बोलणं, कधी त्यांच्या कुटुंबावर बोलणं, कधी वेगवेगळी नावं ठेवणं, कधी कधी त्यांना खुल्या धमक्या देणं. ते काही बोललं तर चालतं, आम्ही काही बोललो तर लगेच जीभ घसरते आणि काय काय खालच्या बोललेलं हे आमचे मीडियाचे मित्र सुरू करतात. पण आम्हाला बोलण्या अगोदर पहिले हे जे काय महाविकास आघाडीचे नेते मंडळी आहेत ना, ह्यांना आमच्या मीडियाच्या मित्रांनी सांगितलं पाहिजे की साहेब तुम्ही बोलू नका, नाही तर तिथून अगर जे बोलायला लागतात ना ते तुमच्या घरातले वाले पण तुम्हाला आता इज्जत द्यायचं बंद केलेलं आहे, अशा पद्धती तुमची इज्जत काढतात. तुम्ही रोज सकाळी बघत असाल त्या संजय राजाराम राऊतचा कसा कार्यक्रम करतो नाही? त्याच्या बायकोनी पण त्याला आता विचारायचं, त्या संजय राजाराम राऊतच बोलते, संजय राजाराम राऊत इकडे, अशी अवस्था आहे. मला खूप लोक बोलतात तुम्ही त्याच्या बापाचं नाव का घेता? मला माझ्यामुळे त्याच्या बापाचं तर नाव कळलं की हा राजाराम राऊतचा मुलगा आहे, नाहीतर ह्याला लोक लावारीच म्हणायचे, कुठून तरी कचऱ्यातून उचललेला असेल. त्याला बोलण्याची काय दयामाया आहे? पत्रकारांच्या बूमवर थुकतो, शिव्या घालतो. आता मग आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण शक्कल लढवली. आता लोहे को लोहा काटणार म्हणून मला पुढे करून टाकलं की तू पण बोलत बस, काय बोलायचं तो बोल, सगळं टॅक्स फ्री आणि काय मोकळी काय. म्हणून आपण काय सकाळी उठून सुरूच होतो, त्यालाही माहिती आहे काय बोलला तर त्याच भाषेत उत्तर देऊ शकतो. तो तर आत्ता आत्ता चायनीज मॉडेल शिवसैनिक आहे, आम्ही ओरिजिनल आहे, आम्हाला काय बोलण्याचा विषय नाही.
हा त्याला बाहेर आर्टिकल लिहित बसायचा. हे असे पत्रकार असतात ना बाहेर आर्टिकल लिहित, काय साहेब स्टोरी द्याल काय स्टोरी, अशा माट्यासारखा बाहेर बसायचा मातोश्रीच्या. आणि आता उद्धव ठाकरेचा नेता झालाय, उद्धव ठाकरे त्याच्याशिवाय नाडी बांधत नाही असा विषय झालेला आहे, असा विषय. आणि हा आमच्या फडणवीस साहेबांवर अन्य लोकांवर टीका करतो. आम्ही काय सहन करणाऱ्यापैकी नाही. तुम्हाला या गोष्टी मी का सांगतोय, आज आमच्या दबडेजींचा वाढदिवस असला तरी जसं आमच्या गोपीचंदजींनी सांगितलं, आज भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही इथे आहात, तुम्ही एक लक्षात ठेवा, समोरचे ज्या पद्धतीने आपल्यावर आक्रमण करतायत, ज्या पद्धतीने आपल्या नेते मंडळीवर टीका करतायत, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला पण त्याच भाषेमध्ये उत्तर देण्याची तयारी असली पाहिजे, तरच ह्या लोकांना आपली जागा कळेल, तरच ह्या लोकांनी जागा कळेल. बघा आमचे padalkar काय पवारांना व्यवस्थित सूत समेत परत करतात. हे एकदा बोलल्यानंतर एक पवार बोलायला तयार नसतो. तो आपला वांग्या रोहित पवार, हा अशा वांग्यासारखा वाढलाय असा आडवा, किंवा अन्य त्या तुतारीचे लोक padalkar बोलले, एक तरी बोलतो का, एक तरी बोलतो का, हिंमत करत नाही. अशी उत्तरं द्यायसाठी तुमची तयारी असली पाहिजे. नाहीतर हे 4-5 लाऊडस्पीकर अगर भारतीय जनता पक्षामध्ये असतील आणि बाकी सगळं जसं त्यांनी सांगितलं, बाकी सगळे चिडीचूप, कोण बोलायला तयार नाही. चांगला मुद्दा घेतला padalkar. अरे या एवढ्या या 8-9 वर्षामध्ये जेवढ्या लोकांना भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळी म्हणून आमच्या फडणवीस साहेबांनी मदत केली, त्यांच्या साखर कारखान्यांना पैसे मिळवून दिले, त्यांना काय काय उभं केलं, काही काही लोक तर जमिनीखालीच गेलेले, परत वरती करून त्यांना उभं केलेलं आहे. ते लोक आमच्या देवेंद्र फडणवीसजींवर बोलत असताना एकाचा थोबाड उघडण्यासाठी कधीच आम्ही पाहिलेलं नाही, कधीच पाहिलेलं नाही. आणि आम्हालाही आश्चर्य वाटतं, काही टीका आली तर तुम्ही नेहमी बघा, आम्ही 4-5 जणच तुम्हाला लोकांना दिसणार, बाकी गायब असतात, बाकी लोकांचे फोन not reachable होऊन जातात. पण पक्षांनी पण कधी कधी आम्ही सगळेजण जाणार आहेत एकदा फडणवीस साहेबांनी, आम्ही त्यांना विनंती करणार आहे की साहेब आता बस करा, आता ह्या लोकांना मोठं करू नका, आणि मोठं करायचंच असेल तर ह्यांची जरा परीक्षा घ्यायला सुरू करा. ह्यांना सांगा की तुला अगर काय तुझ्या साखर कारखान्याला मदत हवी असेल तर पहिलं कर तुझं तोंड उघड, भारतीय जनता पक्षासाठी बोल, तरच तुला आम्ही काहीतरी मिळवून देऊ, अशी अटी टाकायला सुरू करा, तरच त्या लोकांना मदत करा, तरच होणार आहे ह्या गोष्टीचं मोजमापन. नाहीतर कोणी काही आमच्या नेते मंडळीवर कोणी बोलतील आणि आम्ही काय गप्प बसणाऱ्यापैकी नाहीये. काय आक्रम काय काय बोललं जात आहे तुम्ही विचार करा, कधी मुद्दामून बातम्या उघडा बघा काय काय बोललं जात आहे. अरे होतं काय आणि बोललं काय जात आहे.
म्हणजे राज्यामध्ये काही घडलं, ह्यांच्या घरामध्ये काही घडलं तरी देवेंद्र फडणवीस. उद्या उद्धव ठाकरे बोलेल माझ्या आदित्यचं लग्न होत नाही कारण का देवेंद्र फडणवीस. त्याचा दिवा विझला किंवा त्याचा दिवा उठत नाही त्याचा विषय नाही देवेंद्र फडणवीस. त्याला मुलं आवडतात तो विषय नाही देवेंद्र फडणवीस. त्यांच्या घरामध्ये अगर पाणी आलं नाही तरी देवेंद्र फडणवीस. असा विषय चाललेला आहे, असा विषय चाललाय. अरे तुम्हाला अगर तुम्हाला तुमच्या तुमच्या पक्ष चालवायला येत नाही, तुम्हाला तुमच्या कुटुंब नीट करायला ठेवायला येत नाही, तर मग आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांची काय चूक? अहो त्या आमच्या नेत्याला मानलं पाहिजे. 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, 106 भारतीय जनता पक्षाचे आमदार होते, बाकी सगळे अपक्ष होते. एवढे लोक, एवढे आम्ही आमदार म्हणून एकत्र होतो, तरी एकाच्या डोक्यामध्ये विचार आला नाही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जायचं. एकाचा विचार आला नाही दुसरा पक्ष बदलण्याचा. ह्यालाच देवेंद्र फडणवीस म्हणतात आणि म्हणून आम्ही त्याला त्यांना मानतो. आला नाही की आम्ही त्यांना फोन केला किंवा मेसेज केला आणि 10 मिनिटांमध्ये त्यांचा रिप्लाय आला नाही, असं कधीच होत नाही. एका बाजूला देवेंद्र फडणवीस, दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे. तुम्ही सांगा का सोडलं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्या 40 आमदारांनी का सोडलं शिवसेना? कारण का हा आपल्या घरातच बसून राहायचा, बाहेर यायचाच नाही. मुख्यमंत्री होता तरी घरातच, माझं कुटुंब माझी जबाबदारी, बाहेर बघण्याचा कार्यक्रमच नाही यांचा. मातोश्री कधी कधी बाहेरच आला नाही, नुसतं तो आणि त्याची बायको बस तेवढाच, आणि 2 मुलं, त्याच्या पलीकडे याचा कारभारच नाही. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेब आणि 40 लोकांना वाटलं की बाबा ह्याचं काय खरं वाटत नाही, आता तर गळ्याला पट्टा पण आलेला, हा कधीही जाईल, आपला काय खरं नाही ह्याच्यात. म्हणून निर्णय घेतला आणि योग्य पद्धतीने जे 2019 लोकांनी निर्णय दिला की आम्हाला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार परत पाहिजे, आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब परत मुख्यमंत्री म्हणून पाहिजे, त्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेने मतदान केलं. ते सरकार आपण परत एकदा 2.5 वर्षानंतर आणलं आणि ते सरकार म्हणून आपण राज्यावर राज्य करतोय. म्हणून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ठीक आहे, आता आपल्याला एक दुसऱ्याबद्दल तक्रारी होऊ शकतात, आहेत आपल्या आपसामध्ये पण स्पर्धा, कधी कधी कुठे कुठे महाविकास आघाडी गिनतीमध्ये पण नाही आपल्यामध्ये, मला माहिती आहे. महायुतीमध्ये आपसामध्ये स्पर्धा आहे, ह्याही गोष्टीची जाणीव आहे आम्हाला. पण तुम्ही ते 2.5 वर्ष महाविकास आघाडीची आठवण करा. त्या 2.5 वर्षामध्ये अगर हे सरकार आलं नसतं, एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकत्र मिळून अगर हे महायुतीचं सरकार आलं नसतं तर तुम्ही विचार करा काय काय ह्या महाविकास आघाडीने करायचं ठरवलं.
मी असो, गोपीचंद पडळकरजी असतील, आमच्या महायुती भारतीय जनता पक्षाचे किती नेते मंडळी, अहो नुसतं अटकेपर्यंत थांबले नाही, मारून टाकण्याचे कार्यक्रम होते. त्यांना विचारा, मला विचारा, मला एका केसमध्ये आतमध्ये टाकलेलं. या संतो एक आमच्या इथे सिंधुदुर्गात केस झाली, त्यानिमित्त मला आतमध्ये टाकलं. कोल्हापूरमध्ये शासकीय रुग्णालयामध्ये मला ठेवलेलं. अचानक मला एक डॉक्टर येऊन सांगतात की नितेशजी तुम्हाला इंजेक्शन द्यायचं आहे. मला आता काय झालं, मला नाही तुम्हाला इंजेक्शन द्यायचं आहे, थोडं तुमच्या तब्येत तरी वरती खालती होतं. मला ठीक आहे द्या, आता जरा मी फ्रेश होऊन येतो आणि द्या मला. मग अचानक माझा तिथे एक माणूस होता, एक डॉक्टर होता आमचा सिंधुदुर्गाचा, तो आला हळूच, ज्युनियर डॉक्टर होता, हळूच आला आणि माझ्या कानात बोलला की नितेशजी ते इंजेक्शन जे बोलतात ना घेऊ नका. मला काय झालं? अहो त्याच्यामध्ये त्या इंजेक्शनमध्ये त्या लोकांनी पॉइझन टाकलंय, तुम्ही अगर इंजेक्शन घेतलंय तर तुम्हाला मारून टाकण्याचा प्लॅन आहे, कृपया इंजेक्शन घेऊ नका. हे ह्या सरकारला पाडणं गरजेचं होतं म्हणून महायुतीचं सरकार आलंय बांधवांना. त्यांना विचारा गोपीचंद पडळकरजींना, बघू नका. हे लोकांच्या मनात होतं की थेट देवेंद्र फडणवीस साहेबांना पण जेलमध्ये टाकायचं, असे नालायक लोक हे उद्धव ठाकरे आणि या त्याचे महाविकास आघाडीचे लोक होते. हे सरकार अगर बदललं नसतं, अहो राजकारण तर सगळं करतात महाराष्ट्रामध्ये, राजकारण आणि ह्या निवडणुका हे असंख्य वर्ष येत राहिलेली आहेत, त्याच्यामध्ये काही नवीन नाही. पण हे महाविकास आघाडीचं जे सरकार आलेलं ते लोक त्यांच्या विरोधकांना फक्त निवडणुकीमध्ये हरवायचं नाही, फक्त राजकारणातून उठवायचं नाही, पण त्यांना आयुष्यातून बाद करून टाकायचं आणि त्या लोकांना आयुष्य त्यांचं संपवायचं, अशा पद्धतीचं सरकार आपल्याला घालवायला लागलेलं. ठीक आहे, आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला आणि ते आपल्याबरोबर आले आणि म्हणून आजचं सरकार आपल्याला दिसतंय. म्हणून बांधवांनो, ह्या सगळ्या गोष्टीची तुम्ही विचार, तुम्ही कार्यकर्ता म्हणून चिंता करू नका. तुमच्या ज्या भावना आहेत, तुमच्या मनामध्ये जे आहे, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला जे काय ताकद द्यायचे ते आमचे वरिष्ठ आणि सगळे नेते मंडळी निश्चित पद्धतीने देतील, त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. तुमची जी भावना आहे, तुम्ही ज्या ज्या गोष्टी भावना आमच्या अगोदरच्या भाषणामध्ये व्यक्त केल्या त्या नेते मंडळीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही आमच्या लोकांची असेल, ह्याच्यामध्ये तुम्ही निश्चिंत राहा. पण आज ज्या परिस्थितीमध्ये आपण आज महाराष्ट्राचं राजकारण करतोय, या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये चुकून, हा फक्त चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार परत आलं तर मग तुम्ही आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. आम्ही काय 6 महिन्यामध्ये दोघंही तुम्हाला कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू, आपसात गोट्या खेळत असू आम्ही. आम्हाला काय हे लोक बाहेर ठेवत नाही. मला तर पहिल्या 100 दिवसातच आतमध्ये टाकते, मला माहिती आहे, मी बॅगच भरून ठेवलेली. पण मी एक निर्धार केलाय की असंच आपल्या सरकार जायला द्यायचं नाही.
मी मेहनत करीन, जिद्द दाखवेन, दिवस रात्र महाराष्ट्र पिंजून काढेन, पण परत एकदा ऑक्टोबर मध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाने महायुतीचं सरकार परत आणून दाखवेन असा निर्धार करून महाराष्ट्रामध्ये फिरतोय. शेवटी आपल्याला हे काय फक्त राजकारणाच्या पुरतं राहिलेलं नाहीये, हा गँगवॉर सुरू झालाय. गँगवॉर मध्ये एक दुसऱ्याला मारून टाकण्यापर्यंत हे विषय जातात. तुम्ही ह्यांचं घाणेरडं राजकारण बघा, घाणेरडं राजकारण बघा. आता आमच्या सिंधुदुर्ग किल्ला, सिंधुदुर्गातले छत्रपती शिवरायांचा पुतळा, दुर्दैवी घटना होती, त्याच्यामध्ये कोणच काय बोलणार नाही, त्याच्या प्रत्येकाला आपल्याला दुःख झालं. प्रकारची घटना होती, एक कोण महाराष्ट्रामध्ये बोलू शकत नाही की त्याचं मी समर्थन करतो. आणि असा एक व्यक्ती महाराष्ट्र आणि जगाच्या पाठीवर एक जिवंत व्यक्ती नाही ज्याच्या मनामध्ये इच्छा होईल की महाराजांचा पुतळा अशा पद्धतीने पडावा, पण त्याच्यावर घाणेरडं राजकारण करताय. 2-3 दिवसापासून रोज चालले तिथे फोटो काढाय. एक त्यांच्यातला नेता जेव्हा तो पुतळा आम्ही लोकांनी नेव्हीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जेव्हा तो नेव्हीने आणि आमच्या सरकारने उभा केला, त्याला किमान 8 महिने झाले. एकदा पण ह्या नेते मंडळींना वाटलं नाही तिथे जाऊन त्या पुतळ्याच्या बाजूनी फोटो काढणं आणि नतमस्तक होणं. एकालाही वाटलं नाही ह्या महाविकास आघाडीच्या लोकांना. आता जात आहे तिथे शेंबड्यासारखे उभं राहायला. पण मला प्रश्न विचारायचा हो त्यांना, तुम्ही एवढे शिवप्रेमी आहात ना, तुम्हाला एवढे छत्रपती शिवराय महाराजांच्या एवढ्याच विचारांची फार चिंता वाटली आहे, यांच्या मनाला फार दुःख वाटलंय. मग जेव्हा विशालगडवर काय अतिक्रमण जेव्हा झाली आणि त्या अतिक्रमणासंदर्भात आंदोलन झालं आणि आज विशालगडच्या आजूबाजूला तुम्हाला ज्या पद्धतीने या जिहाद्यांनी अतिक्रमण करून ठेवलंय त्याबद्दल या एक तरी महाविकास आघाडीचा नेता बोलताना तुम्हाला दिसलं का? तेव्हा थोबाड उघडताना दिसलं का? तेव्हा तिथे जाऊन त्याला एकाला बोलायसारखं वाटलं का? का विशालगड माझ्या महाराजांचा इतिहासात ज्वलंत इतिहासाचा पुरावा आहे, त्या विशालगडवर आम्ही कुठलंही अतिक्रमण सहन करणार नाही असं बोलण्याची एकाने तरी हिंमत दाखवली होती का? फक्त लोक घाणेरडं राजकारण करायचं हा एक कलमी कार्यक्रम हे लोकांचा आहे, बाकी काहीच नाही. आता जसं गोपीचंदजींनी सांगितलं, या लाडली बहिणाच्या नाव लाडली बहीण जी आपण योजना काढली आहे, मुख्यमंत्री लाडली बहीण, मिरच्या लागल्यात मिरच्या हे लोकांना, ह्या लोकांना माहिती आहे त्या लाडली बहीण की लाडली बहीण योजना आमच्या राज्यातल्या माता भगिनींनी आता निश्चय केला आहे की ज्या आमच्या सरकारने, ज्या आमच्या भावाने आमच्यासारख्या असंख्य लाडली बहिणीची काळजी घेतली, आम्हाला आर्थिक सक्षम केलं, त्याच लाडक्या भावांचं सरकार आम्हाला परत एकदा ऑक्टोबरला आणायचं आहे असं निर्धार महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी केलेला आहे.
त्यांनी मनाचा निश्चय केलेला आहे. म्हणून हे लोकांना मिरच्या लागतायत की आता आमचं काय होणार, आता माझा आदित्य मुख्यमंत्री कसा होणार, आता माझी रश्मी ठाकरे मुख्यमंत्री कशी होणार, आता माझी सुप्रिया सुळे मुख्यमंत्री कशी होणार. हे चिंता आहे लोकांना. हे लोकांना देश राज्याचं काहीच पडलेलं नाही, काहीच पडलेलं नाही. एवढेच अगर ह्यांची महिलांच्या ह्या लोकांना चिंता असती ना, तर ह्यांच्या महाविकास आघाडीच्या काळात जेवढे महिलांवर अत्याचार झाले त्याचा आम्ही पाढा वाचू शकतो. म्हणून ह्या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही जे काय निर्धार करून जे एकत्र इथे जमलात ना, आपल्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचं सरकार असणं फार गरजेचं आहे. बांधवांनो, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता यांनी दिवस रात्र मेहनत करून यांनी निश्चय केला पाहिजे की येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये माझंच भारतीय जनता पक्षाचं सरकार मी आणणार आणि त्यासाठी लागेल तो मेहनत करण्यासाठी मी तयार आहे, असं निर्धार करून तुम्ही लोक सगळे बाहेर निघा. बाकी सगळी चिंता तुम्ही सोडा, आपल्या नेत्या मंडळींना ना सगळं माहिती. प्रत्येक मतदारसंघाची कुंडली आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. त्यांना माहिती आहे कुठले निर्णय कुठे घ्यायचा, या बाबतीची सगळी माहिती त्यांना आहे. म्हणून फक्त आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवा आणि संयम ठेवा आणि मेहनत करून आपल्या भारतीय जनता पक्षाचा कारभार वाढवा. आम्ही तुम्हाला विश्वास देतो की तुम्हाला कोणालाही नाराज करणार नाही आणि पक्ष म्हणून आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर ताकदीने उभे आहोत, एवढाच विश्वास आजच्या निमित्ताने मी आपल्याला देतो. आपल्या पंकज दबडेजींना मी त्यांच्या भावी आयुष्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तुमच्याबरोबर तुमच्या मागे लागलेला आहे, ट्रिपल इंजिन आहे तुमच्या मागे, चिंता करू नका, सुसाट सुटा, तुम्हाला काही मागे पुढे बघायची गरज नाही. तसं आमचे गोपीचंद पडळकरजी तुम्हाला मोठं करतीलच, पण उरलं तुरलं काय असेल तर सदाभाऊ आणि नितेश राणे आता तुमच्या बरोबर आहे, या गोष्टीची चिंता करू नका. फक्त लोकांसाठी प्रामाणिक पद्धतीने काम करा, लोकांची सेवा करा, लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करा की हाच आमचा कार्यकर्ता असू शकतो. जे गुण आम्ही गोपीचंद पडळकरजींमध्ये पाहतो तेच गुण आम्ही पंकज दबडेजींमध्ये पण पाहतो, असं लोकांनी अभिमानाने तुमच्याबद्दल सांगितलं पाहिजे, असं काम तुमच्याकडून अभिप्रेत आहे. हे तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी तुम्हाला ह्या शुभेच्छा देतो. परत एकदा मला बोलवल्याबद्दल आमच्या गोपीचंद पडळकरजींचा मी मनापासून धन्यवाद देतो की आपण अशाच पद्धतीने बहुजनांचा आवाज आणि माझ्याबरोबर हिंदुत्वाचा आवाज आपण बनत राहा, मोठे होत व्हा, आम्ही सगळेजण आपल्या बरोबर आहोत एवढा विश्वास आजच्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.